जय शिवराय मित्रांनो उन्हाळ्यात काय असतो हा फेब्रुवारी वातावरणामध्ये अवकाळीचे बदल देखील घडणार आहे पुढेच्या शेवटपर्यंत जाणून घेऊयात आपण महाराष्ट्रातली पुढील परिस्थिती काय आहे मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांची पिकं आता हातातोंडाशी आले त्यानंतर वातावरणाच्या गारपिटीचे मॅसेज सोशल मीडियावरती वाऱ्यासारखे व्हायरल होत आहेत सध्याची परिस्थिती आपण जर पाहिली तर सतरा फेब्रुवारीला वातावरणाचा पहिला ढगाळलेल्या वातावरणाची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र खांदेसह विदर्भातही पाहायला मिळणार आहे पण यामध्ये अवकाळीचा मोठा धाक नाहीये एक खांदून अपवाद वगळला तर महाराष्ट्रात कुठेच गारपीट नाहीये त्यानंतर परिस्थिती पुन्हा पूर्वपदावरती एकोणीस वीस आणि एकवीस ला पण येणाऱ्या काळामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस ला अतिउष्णता म्हणजे बावीस तेवीस ला उष्णता जाणू लागेल या उष्णतेमुळे पंचवीस सव्वीस ला अवकाळी राज्यात प्रवेश करतोय आजच्या घडीला जर पाहिलं तर ह्या अवकाळीला अजूनही पोषक वातावरण नाहीये त्यामुळे इन्सेंटिसी जी आहे म्हणजे कुठे पडेल कुठे नाही किंवा त्याचाही प्रसाद दुसरीकडे जाण्याची शक्यता आहे त्यातच बंगालच्या उपसागरामध्ये एकवीस ते बावीस फेब्रुवारीला एक मोठं लोकेश्वर बनतंय त्याचा एक पडसाद एक बऱ्यापैकी दिसत आहे की है तो अजूनही श्रीलंकेपर्यंतच मजल मारेल किंवा मा इकडे तमिळनाडू बालाजीच्या क्षेत्रापर्यंत इकडे कर्नाटक पर्यंत मजल मारेल पण महाराष्ट्राकडे येण्यासाठी त्याला पोषक परिस्थिती पाहायला मिळत नाही कारण की डब्ल्यू डब्ल्यूडीतील तितका सक्षम आहे बंगालच्या उपसागरामध्ये एकवीस बावीस तारखेदरम्यान बाष्प पुरवठा एकदम मान्सून सारखा मोठा आहे परतीच्या पावसासारखा पण त्याला वारे सुद्धा ढकलतात खालच्याच दिशेने तो महाराष्ट्राकडे येण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करत नाही त्यामुळे सध्या तरी गारपीटी बाबत किंवा शेवटच्या आठवड्याबाबत माझी भूमिका तटस्थ आहे म्हणजे अशा प्रकार होईल शक्यता नाहीये आता बघूयात पुढील वातावरणामध्ये आभाळ वगैरे अशा काही गोष्टी आहेत का साहजिकच आहे पूर्ण आठवडा खराबच आहे एकंदरीत सतरा तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत राज्यात आभाळाच्या फळ्याच्या फळ्यानिगुरातील आणि यामध्ये फक्त काय होईल की शेतकऱ्यांना धास्त होणारं वातावरण हे तयार आहे उष्णता आधी आभार त्यामध्ये स्थानिक वातावरणाची भीती म्हणजे एखादो ठिकाणी एखादो ठिकाणी सतराला मोजक्या ठिकाणी खानदेश वगैरे भागांमध्ये आणि त्यानंतर छप्प चोवीस पंचवीसला काही प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या उत्तर भागांमध्ये हा प्रसाद उमटायला सुरुवात होईल मग आता एकंदरीत यामध्ये आपण काय करायचं किंवा यामध्ये आपली घाई काय असेल ते हे देखील लक्षात घ्या उन्हाळ्यातल्या वातावरणाचा पाहिजे तेवढा भरसा नसतो हे तुम्हाला मागील अंदाजामध्ये समजून आले पण हे वातावरण बिघडणार आहे हे मात्र नक्की आहे मग यामध्ये आपण काय करायचे आता आभा निघतंय याच्या अर्थाने त्यासोबत वावटळ वारे अचानक येणाऱ्या झुळुका या गोष्टीचं प्रमाण तुमच्या भागात सुरू झालं असेल तर काही ठिकाणी अजून सुरू होणार आहे ह्या दोन तीन दिवसामध्ये पाहायला मिळेल त्यामुळे माल पडणं किंवा यापेक्षाही पाण्याचा प्रभाव देणंही गरजेचं आहे आणि पडणं देखील गरजेचं आहे तर अशा वातावरणामध्ये पाणी हे साचे पर्यंत देऊ नका अशामुळे आपण हा सतर्कतेचा इशारा घेऊ शकतो त्यानंतर परिस्थिती जर आपण पाहिली तर हे वातावरण चक्क आठवड्यावर आहे मग आपण सतर्क पाण्याला आलेले पिकेत मग सतर्क तरी दिवस राहायचं त्यामुळे शेवटच्या तिशके पाणी देणं गरजेचं आहे मग ह्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत अवकाळी आहे का तर दोन टप्पे आहेत एक सत्राला तोही मोजका आहे घाबरण्यासारखं नाही हे पहिल्यापासून सांगतोय आणि शेवटच्या आठवड्यातला आहे पण भूमिका तटसे तटसे काय आहे कारण की याला ढकलण्याचं प्रमाण साठ ते सत्तर टक्के आहे आणि येण्याचं प्रमाण फक्त तीस टक्के आहे त्यामुळे तीस टक्के वातावरणामध्ये आलेलं वातावरण हे एकंदरीत महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये पाच सहा ठिकाणी होण्याचा अंदाज आहे ती तारीख आहे चोवीस पंचवीस आणि भाग आहे विदर्भ पूर्व मराठवाडा पूर्व विदर्भ आणि खान्देशचा एरिया दक्षिण महाराष्ट्रासाठी आपण अंदाज काही जिल्ह्यांचे थोडे थांबवले आहे कारण की ह्या क्षणाला बिचाऱ्यांचे पिकं जे आहेत द्राक्ष उत्पादक शेतकरी यांना आपल्यामुळे असं नकोय तर मित्रांनो व्हिडिओमध्ये तेच थांबतो जय शिवराय